यानंतरची बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूरमधल्या पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये आता वाढ झाली आहे. कोल्हापुरातील 32 बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. राधानगरी धरण तर 87% भरलंय. वारणा धरणातून विसर्ग वाढवलाय. सोमवारी मध्यरात्रीपासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावली होती. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होत चालल्याचं चित्र आहे. तर सोबतच पंचगंगा नदीची पाणी पातळी सुद्धा गेल्या 24 तासात 6 फुटांनी वाढली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्या सोबत आहे. अमर, आता सध्या मुसळधार पावसाची कोल्हापुरातली परिस्थिती कशी आहे?
सिद्धेश, कोल्हापूर शहरासह आजूबाजूला पावसाचं प्रमाण कमी आहे, उघडीप आहे, परंतु धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय.
बर
वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झाली. धरणाच्या पाणी पातळीत अचानक रात्री वाढ झालेली आहे आणि रात्री पहाटे 4 वाजता वक्रकाट दरवाजातून 6,900 क्युसेक्सनं पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे आता गगनबावड्यामध्ये मुसळधार पाऊस आहे. मुरगुड, कापशी म्हणजे धरण क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आहे. गगनबावड्याच्या इथे असणाऱ्या पावसामुळे तर 3 नद्यांना पूर आलेला आहे आणि संपर्क तुटलेला आहे.
बर
32 बंधारे पाणी खाली गेलेले आहेत. आता प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे नदीकाठच्या गावांना. धरण क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त सिद्धेश पावसाचं प्रमाण वाढलं आहे. सिद्धेश,
खरं आहे. पण जर अमरसिंह आपण बाकीच्या कोल्हापुरातल्या जर नद्यांची जर स्थिती बघितली तर कोल्हापुरात दर पावसाळ्याला हा पूर येत असतो. मात्र या संदर्भामध्ये प्रशासन आता कशा पद्धतीने काळजी घेते, अगदी थोडक्यात?
कोल्हापूर शहरातील असल्या पंचगंगा नदी काठच्या गावांना सगळ्यांनाच प्रशासनानं सतर्कता इशारा दिला आणि प्रशासन प्रत्येक ठिकाणी जाऊन पाहणी करत आहे. पाण्याची पातळी किंवा नदीकाठच्या असणाऱ्या बापट कॅम्प असेल, पाणी नदी पंचगंगा नदीच्या शुक्रवार पेठ असेल, या ठिकाणच्या राहणाऱ्या नागरिकांना आता सतर्कता इशारा दिला आहे. कारण उघडझाप ही जोरात होते. पाऊस एक 10 मिनिटं येतो, पण तो इतका जोरात पाऊस येतो की त्यामुळे पाण्याची पातळी वाढते.
खरं आहे. त्यामुळे आता जर कोल्हापुरातली जर एकंदरीत परिस्थिती बघितली अमर, तर त्यामुळे आता जर बंधाऱ्यांमध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा जर नोंद झाली असेल तर त्या दृष्टीने सुद्धा आता प्रशासन पावलं उचलतंय. धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.